नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी संकेत बाळू अट्टल, येवला, व्यंकटेश सीड्स संचालक. पुढील काही दिवसात प्रचंड प्रमाणात कांद्याचे वेळ टाकण्यास सुरुवात होणार आहे. तरी टाकल्याआधी व टाकल्यानंतर काय उपाययोजना केल्या पाहिजे ज्याने तुमचे रोप 100% एक नंबर क्वालिटीचे आले पाहिजे, त्याबद्दल आज आपण बोलणार आहोत. आज आपण बघितले की 20 ते 30% मरझड झाल्यानंतर लोक आपल्या दालनाला व्हिजिट करतात, पण तुम्हाला जर 100% तुमचं रोप वाचवायचं असेल तर बेसल डोस हे खूप महत्त्वाचं आहे. काही वेळेस शेतकरी खूप एकदम उच्च क्वालिटीचे बुरशीनाशक वापरूनसुद्धा त्यांच्या टोकदारपणा, हिरवापणा येत नाही टोकापर्यंतचा, त्यानंतर काडी तेवढी मजबूत होत नाही. त्याचे कारणं बेसल डोस योग्य पद्धतीने न गेल्यामुळे होत राहतात. त्यामुळे आज आपण 4 प्रकारच्या बेसल डोसबद्दल बोलणार आहोत. त्यात एक नंबर आहे Zytonic नर्सरी किट व पॉलीसल्फेट. Zytonic नर्सरी किटमध्ये तुम्हाला NPK bacteria, झिंकच्या बॅक्टेरिया, मायक्रोरायझाच्या बॅक्टेरिया, मॅग्नेशियम, पोटॅशियम, सल्फर असे मायक्रोन्युट्रिएंट भेटणार आहे. त्यामुळे तुमच्या रोपाची क्वालिटी, काडी, कलर एकदम एक नंबर होणार आहे. 2 नंबरचा पर्याय तुम्हाला आहे के मॅक्स एनर्जी व क्रॉप चार्ज. यामध्ये जैविक बुरशीनाशके के मॅक्स चार्जमध्ये के मॅक्समुळे तुमच्या जमिनीतली बुरशी प्लस मायक्रोरायझा तुम्हाला भेटणार आहे. त्यामुळे मुळी पण एकदम जबरदस्त वाढ होणार. त्याचबरोबर क्रॉप चार्ज, क्रॉप चार्ज हे एकमेव मायक्रोन्युट्रिएंट आहे का त्यामध्ये प्रायमरी, सेकंडरी आणि महत्त्वाचे मेन मायक्रोन्युट्रिएंट एकाच बॅगमध्ये उपलब्ध आहे व ते बी अतिशय स्वस्तात. त्यानंतर तिसरा पर्याय आपल्याकडे उपलब्ध आहे Zinda plus crop charge. Zinda plus crop charge टाकल्यामुळे पण तुमच्या जमिनीतली बुरशी कमी होणार, त्यामुळे तुमच्या पिकाला टोकापर्यंतचा हिरवापणा भेटणार आणि मायक्रोन्युट्रिएंट असल्यामुळे तुमच्या जमिनीतले पूर्ण NPK bacteria Uptake करण्यासाठी मदत करणार. आणि शेवटचा पर्याय असा स्टारकॉल व Zytonic एम. स्टारकॉल आणि Zytonic एममध्ये पण तुम्हाला मायक्रोन्युट्रिएंट प्लस मायक्रोरायझा भेटणार, त्यामुळे तुमच्या पिकाला काडी बनण्यासाठी मदत करणार. तरी सर्व शेतकरी बांधवांना आमची एकच विनंती की तुम्ही स्वस्तात मस्त असे बेसल डोस टाकून पण चांगल्या प्रतीचे नियोजन करू शकता. तरी तुम्ही निश्चित एकदा आमच्या दालनाला व्हिजिट करा. व्यंकटेश सीड्स, येवला.